गेल्या काही दिवसांपासून भातसा धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जुलै महिन्यातच भातसा धरण 85% एवढं भरलं आहे. पाऊस असाच चालू राहिला तर अगदी उद्यापर्यंत धरणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. असं झाल्यास भातसा धरणातनं मोठ्या प्रमाणामध्ये नदीमध्ये पाणी सोडलं जाईल. त्यामुळे पाण्याच्या या विसर्गाबाबत भातसा धरण व्यवस्थापन विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयाला सतर्कतेचा इशारा दिला आहे. मंगळवारी दुपारी 3 वाजता भातसा धरणाची पाणी पातळी 137.50 मीटर एवढी होती. भातसा धरणाच्या जलग्रहण क्षेत्रात, लाभ क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असून धरणात येणाऱ्या संभाव्य पाण्यात वाढ होत आहे. पडणाऱ्या पावसाचं प्रमाण असंच राहिलं तर भातसा धरणाची पाणी पातळी जलाशय परिचलन सूचीनुसार नियमित करण्यासाठी भातसा धरणाचे दरवाजे 24 तासात उघडण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. त्यामुळे शहापूर मुरबाड रस्त्यावरील सापगाव पूल तसंच सापगाव नदीकाठावरील इतर गावातील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांना आणि गावातील नागरिकांना नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत.